नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील आदिवासी विद्यार्थी, विविध क्षेत्रातील शिक्षण घेणारे आदिवासी विद्यार्थी हे सध्या प्रोटेस्ट करताना आपल्याला बघायला भेटेल. हे चित्र आहे महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद या ठिकाणी आदिवासी मुला मुली हॉस्टेलचे विद्यार्थी हे सध्या प्रोटेस्ट करत आहेत आणि त्यांच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी हे आंदोलन सध्या वेग धरताना आपल्याला बघायला भेटेल.
आपली डिमांड काय आहे, त्या जी आर मध्ये चेंज झाला पाहिजे. म्हणजे जी आर चेंज झाला तर डीबीटी वाढेल, जी आर चेंज झाला तर सहलीचे वगैरे सगळ्या सगळ्या फॅसिलिटी चेंज होतील. मंत्री महोदय हे इथं आले पाहिजे, त्यांनी तात्काळ मीटिंग लावली पाहिजे आणि जी आर अमेंडमेंट केला पाहिजे. हा फक्त छत्रपती संभाजीनगरचा नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे.
मान्य मान्य एक मिनिट.
आणि आम्ही जर इथून एक शब्द बोललो तर पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी इथून निघतील.
तर या वसतिगृहातील राहणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्यापैकी जी एक महत्वाची मागणी आहे ती म्हणजे DBT योजना आहे. त्या DBT योजनेत आधी जे मानधन मिळत होतं त्या मानधनात आणखीन वाढ करून मिळावी, तसेच हॉस्टेलमध्ये पूर्वीप्रमाणेच भोजनाची व्यवस्था करण्यात यावी, तसेच पंडित दीनदयाळ DBT योजनेच्या मानधनाच्या रक्कमेत सुद्धा वाढ करून मिळावी, तसेच आदिवासी वसतिगृहात हॉस्टेलमध्ये प्रवेशाची क्षमता आणखीन वाढवून मिळावी, तसेच काही काळापासून प्रलंबित शिष्यवृत्ती ही लवकरात तात्काळ मिळावी.
डिव्हिजनल लेवल आणि जिल्हास्तरीय वसतिगृह आहे तिथं दोन हजार सतरा पासून DBT योजना चालू केलेली आहे. ते DBT योजने थ्रू विद्यार्थ्यांना पैसे दिले जातात मेससाठी, ते पैसे विद्यार्थ्यांना वेळेवर दिले जात नाही. या महागाईच्या परिस्थितीत लक्षात त्या DBT मध्ये कुठल्याही एवढा दोन हजार सतरा ते आतापर्यंत कधीही वाढ झाली नाही. तर आमची विद्यार्थ्यांची अशी मागणी आहे की ती DBT योजना बंद करून पूर्वीप्रमाणे वसतिगृहात भोजन व्यवस्था उपलब्ध करून देण्यात यावी. त्याचप्रमाणे ज्या वसतिगृहात विद्यार्थ्यांचा ज्या विद्यार्थ्यांचा वसतिगृहात नंबर लागला नाही त्या विद्यार्थ्यांना पंडित दीनदयाळ स्वयं ही योजना दिली जाते. त्या स्वयं योजनेमध्ये जी DBT रक्कम आहे त्या DBT रक्कममध्ये महागाईच्या परिस्थितीला लक्षात घेता त्या DBT रक्कमची वाढ करण्यात यावी. त्याचबरोबर शासकीय आदिवासी मुला मुलींचे जे वसतिगृह आहे त्या वसतिगृहाची प्रवेश क्षमता आहे ती वाढ करण्यात यावी. त्याचबरोबर पोस्ट मेट्रिक स्कॉलरशिप आहे जे की विद्यार्थ्यांना दिली जाते, शैक्षणिक वर्षाच्या आतच ती विद्यार्थ्यांना वितरित करण्यात यावी. कारण मागील दोन ते तीन वर्षापासून जी शिष्यवृत्ती रक्कम आहे ती प्रलंबित आहे आणि याचा इफेक्ट आहे तो विद्यार्थ्यांवर होतोय. त्याचं कारण हे आहे की एखाद्या विद्यार्थ्यांनी जर समजा कोर्स कंप्लीट केल्यानंतर डॉक्युमेंट जर काढायचे असतील तर कॉलेजवाले हे स्कॉलरशिप न आल्यामुळे विद्यार्थ्यांना त्रास देत असतात आणि विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित राहतो.
तर या आदिवासी विद्यार्थ्यांच्या या प्रमुख मागण्या आहेत. तर आता नेमका हा प्रश्न पडतोय की आता हे आंदोलन कुठपर्यंत चालणार आणि कुठपर्यंत जाणार आणि कधीपर्यंत चालणार हे सांगणं कठीण झालेलं आहे. कारण शासनाकडून एखादी जबाबदार व्यक्ती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू असणार. आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या तात्काळ स्वरूपात पूर्ण व्हाव्या अशी या विद्यार्थ्यांची मागणी आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास हे आंदोलन आणखी तीव्र गतीने वेग घेईल. आधी जेव्हा ही DBT योजना आली होती तेव्हा काँग्रेसचे नेते सुद्धा या योजनेच्या विरोधात होते, पण सध्या परिस्थिती बदलली काय असं हे चित्र आपल्याला बघायला भेटेल आणि हे नेते शांत पद्धतीने बसले असं वाटतंय. छत्रपती संभाजीनगर नव्हेच तर पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी आक्रमक होतील असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तर बघूया हे आंदोलन कितपर्यंत सुरू राहणार आणि मागण्या कधीपर्यंत लवकरात लवकर पूर्ण होईल याकडे सर्वांचे लक्ष आहे. तोपर्यंत नवीन व्हिडिओत भेटूया. नमस्कार.